श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार प्रिय स्वामी भक्तांनो, स्वामींच्या कृपेने आज पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या SC marathi चॅनलवर. बाळा, आज हा आवाज तुझ्या कानावर पडतोय याचा अर्थ एवढाच आहे की तुझं दुःख आता संपायच्या टोकावर आलंय. ज्या गोष्टीसाठी तू रात्री एकटाच रडलास, ज्याबद्दल कुणालाही सांगू शकला नाहीस, ज्या वेदना तू उशीत तोंड दाबून सहन केल्यास, तीच गोष्ट, हो बाळा, तीच गोष्ट आज तुझी होणार आहे. स्वामी समर्थ आज तुला खोटा दिलासा देत नाहीत. आज स्वामी तुला सत्य सांगायला आलेत. मला माहितीये बाळा, तू किती वेळा म्हणालास, देवा आता बास कर, स्वामी अजून किती परीक्षा. लोक हसले, नातेवाईक दूर गेले, आपल्याच लोकांनी तुला चुकीचं समजलं. पण एक गोष्ट लक्षात ठेव बाळा, तू रडलास याचा अर्थ तू कमकुवत नव्हतास, तू खरं मन घेऊन देवापाशी गेला होतास. बाळा, मी तुझा प्रत्येक अश्रू मोजलाय. तू जेव्हा शेवटचं रडलास तेव्हाच मी निर्णय घेतला होता. तुला वाटत होतं देव शांत आहे, पण देव शांत नसतो, तो तयारी करत असतो. बाळा, जर तुझ्या आयुष्यात संघर्ष नसता तर आज हा संदेश तुला मिळालाच नसता. ज्या माणसाला देव मोठं देणार असतो त्याला आधी तो पूर्णपणे तोडतो, कारण तुटलेली मातीच घडते, घमंडी माती कधीच मूर्ती होत नाही. आजचा दिवस साधा नाहीये बाळा, आजची रात्र निर्णयाची आहे. आज जर तू हा संदेश पूर्ण ऐकलास, आज जर मनापासून स्वामींचं नाव घेतलंस तर लक्षात ठेव, पुढच्या काही दिवसांत अशी घटना घडेल की तू स्वतः म्हणशील, हे माझ्यासाठीच होतं. नोकरीसाठी रडलास, पैशासाठी रडलास, आरोग्यासाठी, प्रेमासाठी, कुटुंबासाठी. स्वामी म्हणतात, बाळा, तुझं रडणं वाया गेलं नाही. मी तुला रिकाम्या हाताने पाठवणार नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेव, देव देतो तेव्हा शेवटच्या क्षणी देतो, कारण तेव्हा माणूस अहंकार सोडतो आणि पूर्ण विश्वास ठेवतो. आज जर तू अजूनही ऐकतोयस याचा अर्थ तू त्या क्षणाच्या अगदी जवळ आहेस. आता जिथे आहेस तिथेच डोळे बंद कर, मनात एकच वाक्य बोल, स्वामी, मला माहिती आहे तुम्ही माझ्यासोबत आहात. बाळा, लवकरच फोन येईल, बातमी मिळेल, अडकलेलं काम सुटेल, मन हलकं होईल आणि तेव्हा आठवण येईल आजचा हा संदेश.
ज्या गोष्टीसाठी तू रडलास तीच गोष्ट आता तुझी आहे. माझ्या नावावर विश्वास ठेव. श्री स्वामी समर्थ. बाळा, तू लोकांसमोर कधीच रडला नाहीस. तू नेहमी म्हणालास, मी ठीक आहे. पण रात्री सगळे झोपले असताना मोबाईल बाजूला ठेवून छातीवर हात ठेवून तू देवाला विचारलं होतंस, माझंच का? स्वामी म्हणतात, बाळा, कारण तू सहन करू शकतोस म्हणून. तुला वाटतं देव विसरलाय, पण खरं सांगू, देव कधीच विसरत नाही. तो फक्त योग्य वेळेची वाट पाहतो. जसं बी पेरल्यानंतर दररोज उकरून पाहिलं तर झाड कधीच उगवत नाही, तसं तुझ्या आयुष्यातही आहे. बाळा, तू जे मागितलंस ते मी देणारच आहे, पण तुला आधी त्या गोष्टीसाठी योग्य बनवणं गरजेचं होतं. कारण जेव्हा चुकीच्या वेळेला योग्य गोष्ट मिळते तेव्हा माणूस ती गमावतो. तुझी किती स्वप्न तुटली बाळा. कोणीतरी सोडून गेलं, कोणी विश्वासघात केला, कोणी अपमान केला, परिस्थितीने गुडघे टेकवले. पण ऐक, तुटलेली स्वप्न पुढच्या चमत्काराची पायरी असतात. आज तुझं मन म्हणतंय आता नाही सहन होत, आणि हेच ते क्षण असतात जिथे देव म्हणतो, आता बघ. बाळा, तुझी शेवटची रात्र दुःखात जातीये. आज जर तू हा संदेश ऐकतोयस, आज जर मन थोडंसं हलकं वाटत असेल तर समज आज स्वामी तुझ्या जवळ बसलेत. ते म्हणतायत, बाळा, आज तू झोपशील, पण उद्या उठशील तेव्हा तेच राहणार नाही. आता कमेंटमध्ये लिही, श्री स्वामी समर्थ, मी तुमच्यावर पूर्ण विश्वास ठेवतो. हे लिहिताना मनात शंका आली तरी चालेल, स्वामी शंकेलाही ओळखतात. बाळा, कधी कधी चमत्कार आवाज न करता होतो. तो येतो अचानक शांतता देऊन, मन हलकं करून, योग्य माणसांशी भेट घालून, अडकलेले रस्ते उघडून. आणि तू म्हणतोस, हे कसं घडलं? बाळा, तू जेव्हा म्हणालास आता बास, तेव्हा मी म्हणालो आता दे. तुझं नशीब आता बदलाच्या उंबरठ्यावर आहे. बाळा, आयुष्याचं खरं वळण तेव्हा येतं जेव्हा माणूस आतून गप्प होतो, जेव्हा तो देवाकडे ओरडत नाही, जेव्हा तो तक्रार करत नाही, फक्त मनात म्हणतो, जे होईल ते बघ.
स्वामी म्हणतात, हाच क्षण असतो जिथे नियती फिरते. लक्षात ठेव बाळा, रागावलेला माणूस कमजोर असतो, ओरडणारा माणूस अजून लहान असतो, पण जो शांत झालाय तो देवाच्या अगदी जवळ असतो. कारण तो आता लोकांवर नाही, परिस्थितीवर नाही, तर नियतीवर विश्वास ठेवतो. बाळा, आता तुला समजावण्याची गरज नाही. आता तुला फक्त पाहायचंय. तू जे मागितलं होतंस ते मी लिहून ठेवलंय. पण तू विचार करतोस, इतका वेळ का लागला? कारण बाळा, मी तुला फक्त ती गोष्ट देणार नव्हतो. मी तुला त्या गोष्टीला सांभाळण्याची ताकद देत होतो. तुला जाणवतंय का, लोकांचं बोलणं तुला आता कमी लागतं. जुन्या आठवणी तितक्या टोचत नाहीत. एक वेगळी शांतता तयार होते. ही शांतता म्हणजे देव काम करत असल्याचं लक्षण आहे. जिथे गोंधळ संपतो तिथूनच चमत्कार सुरू होतो. बाळा, काही लोक गेले आणि तुला वाटलं माझ्याशिवाय त्यांचं काही अडत नाही. पण स्वामी म्हणतात, जे तुझ्या भविष्याशी जुळत नव्हते त्यांना मी आधीच बाजूला केलं, कारण पुढच्या टप्प्यात तू हलकं असणं गरजेचं होतं. नशीब कधी जोरात बदलत नाही बाळा, ते हळूच बदलतं. एक विचार बदलतो, एक भेट बदलते, एक निर्णय बदलतो आणि आयुष्याची दिशा बदलते. तू अजून ओळखत नाहीयेस, पण तुझं भविष्य तुला शोधतंय. आज जर हा आवाज तू रात्री ऐकत असशील तर समज स्वामी तुझ्याशी थेट बोलतायत. बाळा, आज शांतपणे झोप. उद्यापासून तुला उत्तर मिळायला सुरुवात होईल. आता काहीही मागू नकोस. फक्त मनात म्हण, स्वामी मी तयार आहे. देव देतो तेव्हा तो आधी भीती काढून टाकतो, कारण भीती असताना माणूस मिळालेली गोष्टही गमावतो. तुझ्या मनातली भीती आता कमी होतीये, याचाच अर्थ देणं जवळ आलंय. आता पुढच्या काही दिवसांत अचानक एखादा जुना विषय पुढे येईल, अडकलेलं काम हालचाल करेल, योग्य व्यक्ती संपर्कात येईल. मन म्हणेल, हे ओळखीचं आहे. हा सगळा योगायोग नाहीये, हे उत्तर आहे. बाळा, ज्या गोष्टीसाठी तू रडलास तीच गोष्ट तुला देताना मी आनंदी आहे, कारण तू मागितलंस मनापासून. तुझी प्रार्थना दिखाव्यासाठी नव्हती, ती तळमळीची होती. आता तुला बदलायला लागेल तुझे जुने विचार, जुनी भीती, स्वतःची जुनी प्रतिमा, कारण तू आता जुना राहणार नाहीस. बाळा, देव कधीही अपूर्ण माणसाला पूर्ण गोष्ट देत नाही. तो आधी माणसाला आतून घडवतो.
तुझ्या लक्षात आलंय का? आता तू फार तक्रार करत नाहीस, सगळ्यांना उत्तर देत नाहीस, काही गोष्टी सोडून देतोयस. ही कमजोरी नाहीये बाळा, ही तयारी आहे. काही दिवसांपासून तुला वेगळंच वाटतंय, ना फार आनंद ना फार दुःख. स्वामी म्हणतात, बाळा, मी तुझ्या मनातून गोंधळ काढतोय, कारण गोंधळ असताना चमत्कार ओळखता येत नाही. बाळा, आता तू प्रश्न विचारायचे थांबवलेस, म्हणूनच आता मी उत्तर देणार आहे. देव प्रश्नांचं उत्तर शब्दात देत नाही, तो घटनांमधून देतो. जेव्हा योग्य वेळ जवळ येते तेव्हा माणसाच्या आयुष्यात जुन्या गोष्टी संपतात, लोक दूर जातात, काही दरवाजे बंद होतात. हे नुकसान नाहीये, ही जागा मोकळी होणं आहे. कारण जे येणार आहे त्यासाठी जागा हवी असते. बाळा, शेवटच्या क्षणी मनात एक भीती येते, जर पुन्हा फसलो तर, जर पुन्हा दुखावलो गेलो तर? तेव्हा स्वामी हळूच म्हणतात, बाळा, यावेळी मी तुझ्या पुढे आहे, यावेळी तू एकटा नाहीस. आता लक्ष दे, तुला एखाद्या गोष्टीची आठवण वारंवार येतेय का? एखादं नाव, एखादं ठिकाण, एखादी इच्छा. हा मनाचा खेळ नाही, हे भविष्याचं दार ठोठावतंय. आजची रात्र साधी नाहीये बाळा. आज जर तू रडला नाहीस, तक्रार केली नाहीस, फक्त शांत बसलास तर समज तू परीक्षेत पास झालास. देव म्हणतो, आता दे. आज झोपण्याआधी फक्त एकदाच म्हण, स्वामी, मी जे सहन केलं त्यासाठी आता मी तयार आहे. काहीही मागू नकोस, फक्त तयार राहा. बाळा, देव कधी तारीख सांगत नाही, पण तो संकेत देतो. आता पुढच्या काही दिवसांत अचानक कामाची गती वाढेल, एखादा माणूस संपर्क करेल, एखादी अडकलेली गोष्ट सुटेल, मनात शांत आनंद येईल आणि तू म्हणशील, हे अचानक कसं? हे अचानक नाहीये, हे ठरलेलं आहे. स्वामी एकच प्रश्न विचारतात, बाळा, तुला सगळं मिळाल्यावर तू मला विसरणार नाहीस ना? कारण अनेकांना देऊन देव विसरला जातो, पण तुला देण्याचं कारणच तुझं नम्र मन आहे. बाळा, तुझ्या रडण्याचं चीज झालंय. आता तुझं आयुष्य हळूहळू बदलणार आहे.
हे बदल मोठ्या आवाजात नाही, ते शांततेत होतील. बाळा, देव देतो तेव्हा कथा संपत नाही, खरी परीक्षा तेव्हाच सुरू होते. कारण मिळाल्यावर माणूस दोन प्रकारचा होतो. एक जो नम्र राहतो आणि दुसरा जो विसरतो. स्वामी म्हणतात, मी तुला पहिल्या प्रकारात ठेवणार आहे. आनंद शांत का असतो? तुला जाणवेल बाळा, मिळाल्यावर आनंद उधळून येणार नाही. तो शांत असेल, स्थिर असेल, डोळे ओलावतील पण शब्द येणार नाहीत. हा आनंद देवानं दिल्याचं चिन्ह आहे, कारण दिखाव्याचा आनंद लवकर निघून जातो. बाळा, मी जे देतो ते लोकांना दाखवण्यासाठी नाही. तुझं सुख सर्वांना सांगण्याची गरज नाही. काही गोष्टी नजर लागण्याआधी मनात जपाव्या लागतात. जे मिळेल ते शांतपणे स्वीकार. लगेच गर्व करू नकोस, लगेच घोषणा करू नकोस, लगेच जुन्या लोकांकडे धावू नकोस. स्वामी म्हणतात, मिळाल्यावरही थोडा वेळ माझ्या जवळ बस. बाळा, जेव्हा आयुष्य सरळ होतं तेव्हा जुनं दुःख डोकं वर काढतं, कारण मन म्हणतं, हे खरंच आहे ना, हे टिकेल ना? स्वामी म्हणतात, जुन्या जखमा आठवणं म्हणजे तू शहाणा झालास. भिवू नकोस. आता तुझं आयुष्य हळू चालेल, कमी आवाजात बोलेल, कमी लोकांमध्ये रमेल, पण आतून भरलेलं असेल. हा बदल कमजोरी नाही, ही स्थिरता आहे. बाळा, आठवड्यातून एकदा फोन बाजूला ठेव, डोळे बंद कर आणि फक्त एवढंच म्हण, स्वामी, मी अजूनही तुमचाच आहे. हे वाक्य तुला वाचवेल. बाळा, मी तुला ते दिलं कारण तू रडलास म्हणून नाही, तर तू सहन केलंस म्हणून. सहन करणारेच आयुष्य सांभाळतात. आयुष्य पूर्णपणे कधीच वेदनामुक्त नसतं, पण फरक एवढाच आहे, आता दुःख येईल पण तुला तोडणार नाही, कारण आता तुझ्या आत आधार आहे. बाळा, दररोज सगळं आठवू शकला नाहीस तरी चालेल, पण मिळालेल्या गोष्टीसाठी मनात एक क्षण कृतज्ञता ठेव. देव कृतज्ञ माणसापासून कधीच दूर जात नाही. आता मनात शांतपणे म्हण, स्वामी, तुम्ही दिलेलं मी जपेन, तुम्ही दाखवलेला मार्ग मी सोडणार नाही.
बाळा, तुझ्या रडण्याचं सोनं झालंय. तुझं आयुष्य आता तुटणार नाही, ते घडणार आहे. मी स्वामी समर्थ तुझ्या सोबत आहे, मिळाल्यावरही आणि अडचण आली तरीही. बाळा, आता हा आवाज थांबेल, पण स्वामी थांबणार नाहीत. आज जे ऐकलंस ते शब्द नव्हते, ते तुझ्या आयुष्याचं वळण होतं. ज्या गोष्टीसाठी तू रडलास, ज्या वेदना तू एकट्यानं सहन केल्यास, ज्या प्रश्नांची उत्तरं तुला कधीच मिळाली नाहीत, त्या सगळ्याचं उत्तर आता तुझ्या आयुष्यात घडत जाणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तुझं रडणं वाया गेलं नाही. मी तुझा प्रत्येक अश्रू पाहिला, प्रत्येक श्वास ऐकला आणि प्रत्येक प्रार्थना स्वीकारली. आता पुढचा काळ तुला शिकवण्यासाठी नाही, तुला सुख देण्यासाठी आहे. आज झोपताना मनात कुठलीही भीती ठेवू नकोस. फक्त एकच विचार ठेव, मी एकटा नाही, कारण स्वामी समर्थ तुझ्या सोबत आहेत. आज, उद्या आणि प्रत्येक त्या क्षणी जेव्हा तुला आधाराची गरज भासेल. ज्या गोष्टीसाठी तू रडलास तीच गोष्ट आता तुझी आहे. श्री स्वामी समर्थ. हा संदेश जर तुमच्यापर्यंत पोहोचला तर समजा स्वामींनीच तुम्हाला इथे आणलंय. आणि म्हणूनच आपल्या SC marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वामींचे असेच संदेश तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.